नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण झटपट तयार होणारी आमटी कशी करायची ते पाहूयात. तर ही आमटी आहे शेंगदाण्याची.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
तर त्यासाठी ती कढईत 2 मोठ्या पळी तेल घालायचं. आता तेल गरम झालं की त्यात अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची. आता इथे मोहरी छान तडतडली आहे, त्यातच अर्धा चमचा जिरे टाकायचे, पाव चमचा हिंग, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत. आता हा लसूण हलकासा परतून घ्यायचा. आता इथे लसूण छान परतून झालेला आहे. त्यात एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा आणि आता हा थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. आता इथे कांदा छान मध्यम आचेवर सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. यात थोडीशी कोथिंबीर टाकायची, अर्धा चमचा कांदा मसाला, एक मोठा चमचा बेडगी मसाला, पाव चमचा हळद,
1 चमचा लाल तिखट.
आता यातच चवीनुसार मीठ टाकायचे आणि आता हा सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. आता हा मसाला व्यवस्थित मिक्स करून 1 मिनिटभर छान परतून घेतलेला आहे. आता यातच थोडासा जाडसर कूट टाकायचा आहे. इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता हा कूट व्यवस्थित 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचा. आता इथे शेंगदाण्याचा कूट 2 मिनिटं छान ह्याच्यात परतून झालेला आहे. आता यात पाणी घालायचं आहे. आता इथे मी 2 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. आता गॅस फुल करून हे छान उकळून घ्यायचे. आता इथे आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस मध्यम करायचा आणि यातच 2 छोटे चमचे खोबऱ्याचा कूट टाकायचा. आता इथे खोबऱ्याचा कूट तयार नसेल तर लसणाबरोबरच 3 ते 4 चमचे खिसलेलं खोबरं ठेचून घ्यायचं आणि आता मध्यम आचेवर 3 ते 4 मिनटं ही आमटी उकळून घ्यायची. आता इथे 5 मिनटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता छान अशी आमटी तयार झाली आहे.
आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आता मिक्स करून गॅस बंद करायचा. आणि इथे ही मस्त अशी शेंगदाण्याची झटपट तयार होणारी आमटी तयार आहे.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.